नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. या नभानं या भुईला दान द्यावं, या मातीतून चैतन्य गावं, कोणती पुण्य येते फळाला, जोंधळ्याला चांदणं लगडून जावं. हे गाणं तुम्ही ऐकलं असेल, ही कविता तुम्ही वाचली असेल, तर ती आहे ना.धो. महानोर यांची. प्रसिद्ध साहित्यिक ना.धो. महानोर यांची आज जयंती 16 सप्टेंबर. त्यांच्याबद्दल, त्यांच्या कार्याचा मागोवा घेणारा हा यूट्यूब व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ना.धो. महानोर जयंती विशेष माहिती. त्यांचं संपूर्ण नाव ना.धो. महानोर. जन्म 16 सप्टेंबर 1946, आंबेजोगाई, जिल्हा बीड. ओळख: कवी, गीतकार, साहित्यिक, पर्यावरणप्रेमी व समाजसेवक आणि निसर्ग कवी. साहित्यिक योगदान: त्यांनी पहिला कविता संग्रह धुके आणि सूर्य, ग्रामीण जीवन व निसर्गाचं जिवंत चित्रण त्यांनी केलं. सूर्यपंखी, जैत रे जैत, सावधान यासारखे काव्यसंग्रह लोकांच्या मनाला भिडले. त्यांच्या कवितेतून ग्रामीण भागातील संघर्ष, निसर्गावरील त्यांचं असणारं अतूट प्रेम, शेतकऱ्यांचे दुःख व आशा प्रगट होतात. त्यांनी कवी नाही तर मातीचा माणूस आणि मातीतला माणूस अशी स्वतःची ओळख दिली. गीतकार म्हणून त्यांचं योगदान: जैत रे जैत चित्रपटातील गीते मराठी चित्रपटसृष्टीत नवा काव्य स्वर देऊन गेली. ग बया सावळ्यासारखी गाणी लोकांच्या मनात आजही रुंजी घालतायत. त्यांच्या गीतांनी मराठी मातीचा सुगंध आणि शेतकऱ्यांचं वास्तव लोकांपर्यंत पोहोचवले. त्यांचं सामाजिक व पर्यावरणीय कार्य, निसर्ग म्हणजे आपला जीवनसखा हा त्यांचा संदेश त्यांनी कवितेच्या माध्यमातून वेळोवेळी मांडण्याचं काम केलं आणि त्यातून तो स्पष्ट होतो. शेतकरी, ग्रामीण विकास, पाणलोट क्षेत्र विकास या बाबींमध्ये त्यांनी विशेष काम केलं. समाजाशी नातं जोडणारा, मातीला आणि माणसाला प्राधान्य देणारा त्यांचा दृष्टिकोन आपल्या सर्वांसाठी आदर्श आणि प्रेरणादायी आहे. ना.धो. महानोर यांना मिळालेले पुरस्कार व सन्मान: साहित्य अकादमी पुरस्कार, पद्मश्री 2009, राज्य व राष्ट्रीय स्तरावरती अनेक त्यांचे गौरव करण्यात आले. खरं तर त्यांनी त्यांच्या साहित्यातून, त्यांच्या कवितेतून त्यांनी प्रेरणादायी संदेश दिला. निसर्गावरती प्रेम करा, शेतकऱ्यांचा सन्मान करा, आपल्या मातीशी नातं जपा, हीच खऱ्या अर्थानं महानोरांची शिकवण. आणि त्यांच्या कवितांमधून युवकांना पर्यावरण संरक्षण, सामाजिक बांधिलकी आणि साहित्यिक जाणीवा यांचा खरं तर संदेश मिळतो. तर ना.धो. महानोर यांच्या जयंतीनिमित्त सूत्रसंचालकांसाठी, व्याख्यानासाठी आणि भाषणासाठी खरं तर त्यांचे प्रत्येक विचार, त्यांची प्रत्येक कविता, त्यांचं प्रत्येक असणारं गाणं हे समाजहिताचं, समाजाला प्रेरणा देणारं आणि आपली माती आणि आपली माणसं जपण्याचं. आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वांनी त्यांची कविता, त्यांचे विचार आणि कार्य यांचा सन्मान करीत जीवनात काहीतरी सकारात्मक करण्याचा संकल्प ना.धो. महानोर यांच्या आजच्या या जयंतीच्या निमित्तानं आपण हा संकल्प करूया. मित्रांनो, ना.धो. महानोर हे केवळ फक्त कवी नव्हते, तर ते मातीचा गंध जपणारे महाराष्ट्र राज्याचे युगपुरुष साहित्यिक होते. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या कार्याला आणि स्मृतीला विनम्र अभिवादन.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.